आजच्या या सार्वसाधारण सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार सहकार मंत्री बाळासाहेब पाटील श्रीय सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीयद भोसले फाती पाटील राजकीय सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष हर्षवर्धन खातील महाराष्ट्र राज्य सरकारचे साखर कारखाना संघाचे अध्यक्ष पंराव खातील संसदेचे सभासद विधिमंडळाचे सभासद कारखान्यांचे अध्यक्ष संचालक मंडळाचे सदस्य आणि उपस्थित बंधी आता या आत्ताच्या विषय बैठकीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र आहोत यंदाच्या वर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेला थोडी वेगळी स्थिती सन तेवीस तेवीसला या देशामध्ये तीनशे वीस लाख टन साखरेचं उत्पादन केलं आणि त्यातली एकवीस लाख टन साखर ही इथेसाठी वापरली होती यंदाच्या गैरठामध्ये દોનશે સત્યાતર લાખ ઉત્પાદન હોઈ અને વ્યતિરિક્ત પસ્તીસ લાખ ટન ઇથેનૉલચી વાપરલી અંદાજે વર્ષ માધ્યાવતે સાકરધંદ્યા છે દ્રષ્ટિને ક્ષેત્રે દ્રષ્ટિને એક અતિશય મોટ વર્ષ હોય પુષ્ય વર્ષી જી કઈ એકંદર વી पावसाची स्थिती होती पाण्याची स्थिती होती ही फायद्याच्या नंतर अनेक कारखान्यांना पुढच्या वर्षी उसाचं काही एका ठराविक काळात कसं संपायचं याची चिंता होईल अशी शक्यता नाकारता येते आज अभ्यास उत्साह ऊसाचं उत्पादन तर वाढवायचं ते वाढवायचं वाज़ा, असेल तर शुद्ध ऊस मिळाणं ही वापरायची आवश्यकता आहे आणि नेहमीच या सगळेमध्ये सांगत असतो की या संदर्भात थोडं अधिक लक्ष द्यायची गरज आहे दर्जेदार ऊसाचं बियाणं मिळावं यासाठी व्यसानं अधिका बरेच निर्णय घेतले ठिकठिकाणी जमिनी घेतल्या वीज फार्मामध्ये एकशे पन्नास एकर क्षेत्रावर आज दर्जेदार ऊस विहण्याचा कार्यक्रम आपण हाती घेतला आहे आणि राज्यातील आणि राज्याबाहेरच्या साखर कारखान्यांना कर लेण फुरसा आव्हान करतो साखर कारखान्यांनी कर जास्तीत जास्त लढत लेण्यामध्ये करून वी एस आयचा हा लनाचा उत्सोग हा त्यांनी करून घेण्याची गरज आहे संस्थेनं उत्तम दर्जेला देण्या तसेच संस्थेवर दिल्या जाणाऱ्या विविध कृषी सेवा मराठवाडा विभागातील साखर करताना आणि शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी जालना जिल्ह्यामध्ये अलगड तालुक्यामध्ये पाथरवाडा इथे अभिने एकशे एक सव्वीस एकर ही जमीन खरेदी केली पाथरवाला इथे आपण संशोधन केंद्राची उभारणी केली आहे आणि या केंद्रात विविध जातीच्या ऊसांची लागवड करण्यात आली असून उत्तम दर्जाचं मिळाणं उच्च संबंधित रोफे प्रशिक्षण विविध कृषी उत्पादने आणि इतर सुविधा लढा अशा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसवले याचा प्रयत्न आपण सुरू झालेला आहे मला सगळ्या धर्तीवर विदर्भात सुद्धा यासंबंधीचा निर्णय आपण घेतला विदर्भातील शेतकरी आणि साखर कारखान्या यांना वेगवेगळ्या हक्काची सेवा देण्यासाठी नागपूरपासून पस्तीस किलोमीटरवर म्हसळा आणि गोफाखूर या गावांच्यामध्ये आपण एकशे त्र्याहत्तर एकर जमीन खरेदी केली त्याचं विकासाचं काम सुरू आहे आणि या केंद्राच्या माध्यमातून विदर्भातल्या शेतकऱ्यांना दर्जेदार घेणे आणि लाटीच्या सुविधा या त्या ठिकाणी दिल्या जातील संस्थेनं इतर फारकडे डेव्हलप केले आता उदाहरणार्थ होईचा इश्यू हा एक महत्वाचा इश्यू आहे त्या संबंधी होई बायो कंट्रोल उसावली भूमीचा प्रतिभाग करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरला याबरोबर लाभा आणि संशोधन संस्थेच्या सहकार्यानं आपण वसन ऊर्जा हे संजय अतिशय प्रभाव आपण तयार केलं त्याचा वापर हा जास्ती जास्त केला पाहिजे याबद्दलचा आग्रह हा माझ्या आहे दिवसेंदिवस दिवस सोडणे हा एक प्रश्न अतिशय महत्वाचा आहे आणि त्याचा उल्लेख हाच राज्याचा उपमुख्यमंत्र्यांनी केला संस्थेमार्फत युएसआय अठरा एकशे एकवीस ही नवीन दास दोन हजार चोवीसमध्ये हो राज्याकरता पथळीत ही थी दात चहा चहाची दिवतीस या पचरीत ऊस जातीपासून निर्माण केली असून ऊस आणि साखर खराब उत्पादन याच्यामध्ये चहाची दिवस ह्याच्या ही अधिक सरस आहे ही दात न जोरणारी आणि यांत्रिक करणारा त्याचा अतिशय मदत होतोय केंद्र सरकारने फिरतो मध्ये इतर मिश्रणाचा एक अत्यंत महत्वाचा कार्यक्रम हातामध्ये हातामध्ये घेतलेला आहे आणि माझी खात्री आहे याचा उपयोग हा अवसर सरकारना अधिक झाल्याशिवाय राहणार नाही भारत सरकारने पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये प्रधानमंत्र्यांनी हजी हायड्रोजन उचलण्यानंतर जागतिक केंद्र भारत बनावं अशी एक घोषणा केली आणि त्यासाठी राष्ट्रीय हायड्रोजन मिशन याची घोषणा त्यांनी केली सध्या देशात खत <coughs> आणि रिफायनरी यासाठी सुमारे दहा दशलक्ष टन हायड्रोजन वापरला जातो भारत सरकारने ऐंशी टक्के ग्रीन हायड्रोजनच्या उत्तरणानंतर लक्ष ठेवलं आहे जास्ती विकसन तंत्रज्ञानाचा वापर करून लग्या लग्यापासून ग्रीन हायड्रोजन हा तयार केला जातो साखर उद्योगामध्ये जास्ती वापराच्यानंतर अतिरिक्त वीज ग्रीनला जीश विकली जाते डीसन या विजेचे दर कमी होतात साखर उद्योग विद्याच्या सहाय्यानं काही नवीन इत्यात बदल करून काही व्यवहार निर्णय आपण घेऊ शकतो का याचा विचार हा नक्की करावा लागेल दोन हजार आठ पासून दोन हजार आठ आणि नऊ पासून केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ नवी दिल्ली आणि आय हे दोघे एकत्र काम करतात आयला साखर आणि दिसलेली उद्योगाचा चातर तयार करण्याची भूमिका ही सुचवलेली आहे चातरमध्ये प्रदूषण कमी करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सध्याच्या तंत्रज्ञानाचं पुनरावलोकन करणं प्रदूषण कमी करण्यासाठी प्रगत तंत्रज्ञानाचा अवलंब करणं आणि प्रदूषणाच्या नियमामध्ये सुधारणा करणं याचा समाज आहे गेले चार वर्षांपासून अति अतिप्रदूषण करणाऱ्या उद्योगांच्या तपासणीचं काम केंद्रीय प्रदूषण व नियंत्रण मंडळ व्हीएसआयला सोपवलेलं वीएसआयच्या द्वारे दरवर्षी गंगा येऊना नदीच्या परिसरातील चारशे इंडस्ट्रीची तपासणी ही केली जाते आणि याच्यामध्ये वीएसआयचा सहभाग हा करून घेतलेला आहे भारत सरकारच्या ग्राहक आणि अन्न सार्वजनिक वितरण मंत्रालयानं नॅशनल सिंगल विंडो सिस्टीम हे डेटा एकत्रित करण्याचं काम नुकत्याच हातीमध्ये घेतलं यामध्ये अचूक स्थिती विधेयक गैरभरात मुक्त नोंदी होणं ही अपेक्षा आहे आणि हे काम करण्याची जबाबदारी व्ही एस आय यांच्यावर दिलेली आहे त्याला अनुसरून देशातल्या सर्वोच्च कारखान्यांची देशाची एकत्रित संगणक प्रणाली आवश्यक त्या साध्या करायच्या आज वसंतदादा शिवसाच्या वतीनं उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमता आणि आर्थिक व्यवस्थापन या क्षेत्रामध्ये ज्यांनी उत्तम काम केलं त्याचा आपण या ठिकाणी का सर्व कामगिरी करणाऱ्या साखर कारखान्यांना संलग्न दिसलेला आज या ठिकाणी पुरस्कार दिला जातो उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कारखान्याचे फारचे अधिकारी वृक्ष साखर अभियंता मुख्य साखर तज्ञ व्यवस्था होत पर्यावरण अधिकारी यांना त्यांचं उत्कृष्ट का कामगिरीबद्दल आपण या ठिकाणी गौरव करतो याच्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची गोष्टी आहे की त्याचा उल्लेख या ठिकाणी आत्ताच उपमुख्यमंत्र्यांनी केला आणि ती या सगळ्या कामाच्यासाठी जी काही पाहिजे तो शकत देण्याचा निर्णय वीएनी याच्यामध्ये आधी घेतलेला आहे त्याच्यात आजच्या बैठकीमध्ये थोड्या बदल केलेले आहेत आता उदाहरणार्थ यशवंतराव चव्हाण पुरस्कार हा रुपये दहा हजार असतो आणि यंदाच्या वर्षी सांगली जिल्ह्यातल्या कडेगाव तालुक्यातले शेतपोर यांना तो पुरस्कार मिळालेला आहे आजपर्यंत या पुरस्काराची रक्कम दहा हजार होती आजच्या बैठकीपासून ती एक लाख होईल <laughs> त्याच्याशिवाय वसंतराव नाईक पुरस्कार अमोल सरराव लोंढे तालुका माझा सोलापूर यांची जी सुरू होणार असल्या पहिला त्याला त्यांना दहा हजार सुधीचिन्ह आणि फत या फुली जाहीर केलं त्याच्यामध्ये दूर ठेवून दहाच्या एक लाखाचं असलं अण्णासाहेब शिंदे पुरस्कार खोर् हंगामाचे पहिले शिवाजी देवकर यांचा दहा हजाराचा पुरस्कार आज एक लाखाचा होईल त्याच्यानंतर उत्कृष्ट साखर कारखाना अंबालिका शुगर प्रायव्हेट लिमिटेड यांना दोन लाख एक्कावन्न हजाराचा पुरस्कार होता आजच्या बैठकीमध्ये ती रक्कम पाच लाखाची केलेली आहे याशिवाय जे अधिकारी सर्व उत्कृष्ट अधिकारी दहा हजार ठिकाणी एक लाख सर्वोत्कृष्ट अस्लेश्वर आहे दहा हजारच्या ठिकाणी एक लाख सर्वोत्कृष्ट फायनान्स मिनिस्टर योगीराज नानखिल्ले दहा हजार ठिकाणी दहा हजार ठिकाणी एक लाख सर्व उत्कृष्ट शेतकरी अधिकारी प्रशांत फाटील दहा हजारच्या ठिकाणी एक लाख आणि चीफ उत्तम चीफ केस सुनील जाधव यांना दहा हजारच्या ठिकाणी एक लाख अशा भागाचे या गोष्टी जाहीर केलेले आहेत एक शेवटचा मुद्दा मग एवढा सांगतो की कृत्रिम कृत्यवृद्धवा या तंत्रज्ञानाचा वापर झकाशे न होतोय जगातल्या अनेक देशामध्ये मी गेल्या दोन तीन वर्षामध्ये त्याची अधिक माहिती घेतोय आणि त्या दृष्टीने काही फावलं आम्ही महाराष्ट्रात सुद्धा साठली आणि आमच्या लक्षात हे आलं उसाचं उत्पादन वाढतंय साखरेची टक्केवारी वाढती वजन वाढतंय उसाची हाईट वाढते त्याची कांदी जी साधारणतः अठरा एकोणीस वीस होती ती कांदी जवळपास एक्केचाळीस वर्ष सुद्धा गेली असंच इथं पाहायला मिळत आहे आणि हे सगळं होतं त्याच्यामध्ये कृत्रिम युद्धा ए आय या, या तंत्रज्ञानाचा वापर हा अत्यंत महत्वाचा आहे आणि म्हणून कृत्रिम कृत्रिमत्तेचा वापर साखर कारखान्यात विविध कार्यामध्ये आपण करू शकतो साखर कारखान्यामध्ये अनेक प्रकारच्या यंत्रसामुग्रीचा वापर करतो या सर्व यंत्रणा प्रक्रिया नियंत्रित करण्यासाठी कृषी बुद्धिमत्ता याचा वापर हा निश्चित करणं गरजेचं आहे आणि या तंत्रज्ञानाबाबत शेतकरी साखर कारखाना यांना सेवा सल्ला देण्यासाठी वी एस आय मध्ये एक स्वतंत्र विभाग हा स्थापन करण्याचं नियोजन आहे कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान संदर्भात बारामतीमध्ये हो कृषी विकास प्रतिष्ठांचं संशोधन सुरू आहे या तंत्रज्ञानाचा फायदा शेतकऱ्यांना होतोय माझ्या आग्रहानं सूचना आहे की हे बदल होत आहेत त्या बदलाची नोंद आपण घ्यावी त्याचे प्रयत्न आपल्या क्षेत्रावर करावे शेतकऱ्यांना जागरूक करावे आणि हे बदल सीमित आपल्या भरते न राहता प्रत्येकाच्या शिवाय